नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda_sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया सौ श्रद्धा पोवार यांची कथा देशभक्तीवर बोलू काही. वाचन सौ श्रद्धा पोवार. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. मला खात्री आहे, काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत, आसामपासून ते गुजरातपर्यंत, महाराष्ट्रापासून ते बंगालपर्यंत प्रत्येक भारतीयाला वरील ओळी परिचित आहेत. ए. आर. रहमान यांनी दिलेलं संगीत माझ्या अंगावर शहारे आणतं. कडव्यांच्या मध्ये येणारं गोंधळलेलं संगीत आपोआप युद्धभूमी डोळ्यासमोर उभं करतं आणि लगेचच मृदू स्वरातलं संगीत सुरू झाल्यावर शांततेची जाणीव होते. हरिहरन यांचा आवाज तर जादूच करतो. सुरातील उतार चढाव इतक्या सुंदर पद्धतीने उमटले आहेत, जणू त्यांच्या हृदयातूनच आले आहेत. पण असं का की आपल्याला देशभक्तीपर गाणी फक्त स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनीच आठवतात, रोज का नाही? हे थोडं विचित्र आहे, नाही का? शाळेत असताना दुसऱ्या कुठल्याही कार्यक्रमाला मी इतकी उत्सुक नसायचे जितकी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला असायचे. कारण देशभक्तीच्या गाण्यांच्या स्पर्धा व्हायच्या आणि मी प्रत्येक वर्षी भाग घ्यायचे आणि अगदी मनापासून गायचे. प्रॅक्टिसमध्ये सुद्धा जीव ओतून गायचे. माझी आवड ओळखून माझ्या वडिलांनी मला एक देशभक्तीच्या गाण्यांचं पुस्तक आणून दिलेलं. पण जसे वर्ष सरली आणि इंटरनेटचा जमाना आला, स्वातंत्र्य दिनाच्या आधीच्या रात्रीपासूनच मला माझा फोन उघडून व्हॉट्सॲप चेक करायला भीती वाटायला लागली. प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुप देशभक्तीच्या मेसेजेसनी भरलेला होता. आता तर स्टेटसला फोटो लावणं हे जणू बंधनच झालंय. लोक इंटरनेटवरून फोटो डाउनलोड करून स्टेटसला टाकतात आणि मग इतरही लोक त्याच पद्धतीने ते करतात. इतकं की त्या दिवसाकडे किंवा सणाच्या महत्वाकडे आपण दुर्लक्ष करतो. अरे बापरे, मी अजून स्टेटस टाकला नाही, ही अशी विधानं करतो. आपण जलद गतीने स्वातंत्र्याच्या शतकाकडे जात आहोत. आपलं हे स्वातंत्र्य जे लाखो बलिदानांनंतर मिळालेलं आहे, त्या स्वातंत्र्याला 100 वर्ष होतील. मला कधी कधी वाटतं, आपण खरंच या स्वातंत्र्याची कदर करतो का? मी स्वतःला एक प्रश्न विचारते. सोशल मीडियावर किंवा मेसेजिंग ॲप्सवर काही पोस्ट करण्याआधी माझं पोस्ट वाचणाऱ्याच्या आयुष्यात काही महत्त्वाचा बदल करेल का? जर उत्तर हो असेल तर आणि तरच मी ते पोस्ट करते.
यंदा भारताने 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. या पवित्र दिनाच्या शुभ मुहूर्तावर मला काही विचार शेअर करायचे आहेत. काहींना ते पटतील, काहींना नाही पटणार. हे फक्त माझे विचार आहेत. तुम्हाला आवडले तर ते आत्मसात करा आणि नाही आवडले तर सोडून द्या. तर काही वर्षांपूर्वी 15 ऑगस्टला मी काम करत होते, कारण आमचा क्लायंट भारतीय नव्हता. ऑफिसकडे जाताना मी एका बाईला पाहिलं. सुमारे 30 वर्षाची असेल. ती अगदी आपल्या ध्वजासारखी दिसत होती. केशरी, पांढरा, हिरवा आणि पांढऱ्या भागावर नेव्ही ब्लूचा टिपका. मला तिचा ड्रेस खूप आवडला. पण पुढच्या क्षणी तिने चॉकलेटचं कव्हर रस्त्यावर फेकलं. मी डोळे वळवले. सांगावंसं वाटलं, पण उपयोग नाही असं वाटून गप्प राहिले. देश हा आपल्या नागरिकांचं घर असतो. आपण आपल्या घरात कचरा टाकतो का? मग आपल्या मोठ्या घरात म्हणजेच भारतात का टाकतो? तुम्हाला माहितीये का, Swachh Bharat ही मोहीम खूप नंतर आली. मी त्या आधीपासून ही मोहीम माझ्या परीने फॉलो करत होते. कुठेही बाहेर असले की मी माझ्या शाळेच्या बॅगेत कचरा टाकायचे आणि माझ्या मैत्रिणींनी जर रस्त्यावर कचरा टाकला तर त्यांना ओरडायचे. हळूहळू त्यांनी सुद्धा आपल्या बॅगा भरायला सुरुवात केली, म्हणजेच कचरा बॅगेत टाकू लागल्या. आता मी एक तुम्हाला प्रश्न विचारते. तुम्ही तुमच्या आसपासच्या एरियामध्ये एखादा कचऱ्याचा ढेर बघितला आहे का? नक्कीच बघितला असेल कधी ना कधी. तो का होत असेल याचा विचार केलाय का कधी? तर बघा हा, कुठला तरी एक माणूस कचरा टाकून जातो आणि नंतर येणाऱ्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की हीच जागा असावी कचरा टाकायची, आणि अशा प्रकारे तो कचऱ्याचा ढेर बनतो. पण समजा दुसऱ्याच माणसानी तो कचरा उचलला असता किंवा सगळ्यात बेस्ट पहिल्या माणसानीच तो कचरा तिथे टाकला नसता तर? आहे ना विचार करण्यासारखी गोष्ट. आपण खूप चर्चा करतो की अमेरिका किती स्वच्छ आहे, लंडनचे नियम किती कठोर आहेत, पण तसं का असेल हो? कारण तिकडचा प्रत्येक माणूस आपला देश, आपलं घर स्वच्छ ठेवणं स्वतःची जबाबदारी समजतो आणि माणसांनीच तर देश बनतो. मी हल्लीच एक मराठी सिनेमा पाहिला, आता थांबायचं नाही. खूप सुंदर सिनेमा आहे. त्यात सफाई कामगारांचं आयुष्य रेखाटलं आहे. त्यातला एक सीन मला फारच पटला. ओला कचरा आणि सुका कचरा ह्यातला फरक एक हायफाय सोसायटीमध्ये राहणाऱ्या बाईला समजत नसतो.
त्या बिचाऱ्या सफाई कामगार तिला खूप समजवतात, पण ती त्यांना इंग्लिशमध्ये खूप घालून पाडून बोलते. खरं म्हणजे आपला कचरा सेपरेट करण्याची जबाबदारी ही आपलीच असते. कर्मचारी तो फक्त आपल्या घरातून घेऊन जातात. ही एक खूप बेसिक गोष्ट दिग्दर्शकाने अगदी मनाला भिडेल अशी मांडली आहे. आणि दुसरा मुद्दा ह्यात असा येतो की फक्त इंग्लिश बोललं म्हणजे आपण मोठे झालो नाही. माणसाकडे माणुसकीच नसेल तर त्या हायफाय इंग्लिशचा कायच उपयोग. आज 79 वर्ष होऊन गेले भारत स्वतंत्र होऊन, पण अजून आपण आपापसातच लढतोय. आपणच नियम मोडतोय, आपणच एकमेकांना मदत करायला नकार देतोय. आणि म्हणूनच भारत अजूनही डेव्हलपिंग देश आहे, डेव्हलप्ड नाही. स्वातंत्र्य कोणाला नको असतं? लहान मूल सुद्धा आईचा हात सोडून स्वतंत्र व्हायचं म्हणत असतो, पण आई त्याला कधी पूर्णपणे सोडते का? नाही. तसंच आपण मूल आहोत आणि आपला देश म्हणजे आपली आई. ती आपली ओळख आहे. आपण तिला विसरलो तरी ती आपल्याला कधी सोडणार नाही. जशी आई आणि मुलगा एकत्र वाढतात, तसंच देशही आपल्याबरोबर वाढतो. आई जशी आपल्याला लहानपणी सांभाळते, तसंच देशही आपल्या लहानपणी आपल्याला आधार देतो. मग आपण त्याचं ऋण फेडायला नको का? भारताला अधिक सुंदर आणि समृद्ध बनवायला नको का? आपल्या सैनिकांच्या बलिदानाचं मोल आपण समजून घेतलं पाहिजे. ही स्वातंत्र्याची संधी वर्षागणिक अधिक गौरवशाली बनवायला हवी. जर आपले सैनिक आपल्यासाठी त्यांच्या प्राणाची आहुती देऊ शकतात, तर आपण साधा आपला देश स्वच्छ नाही का ठेवू शकत? थोडेसे बदल आपण स्वतःमध्ये केले तर आपण चमत्कार घडवू शकतो. विचार करा ह्यावर. काय वाटलं तुम्हाला आजच्या विषयाबद्दल? तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda_sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या ईमेल IDवर लिहून पाठवा, मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.